कि तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून जर उद्धव ठाकरेंना जर एवढ्या मर्सिडीज दिल्या असत्या तर आतापर्यंत उद्धव साहेबांनी दोन ची मोठमोठी शोरूम टाकली असती निलमताईंनी बोलताना जरा भान ठेवायला हवं होतं खाल्ल्या अन्नाला जागायला हवं होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबत

काकू आम्ही निलमताईंना बोलत आहोत कारण त्यांनी आज मर्सडीत भेट देण्याची गोष्ट केली ही भेट आम्ही त्यांना देतोय आता ही घ्या आणि याच्यात गोलगोल फिरा ज्या नीलम गोरे ज्या नीलम गोरे वाढदिवसाच्या वेळेस आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना मांड घालायला सांगतात सामान्य कार्यकर्त्याला एलईडीच्या माळा लावायला लावतात ला ला त्यांना खर्चात घालतात प्रत्येक वेळी तिकीट देताना पैशाची मागणी होते याबाबत निलमताई बोलतील का विध्री आधार केंद्राच्या माध्यमातून नेमकं काय काय होतं याबद्दल सुद्धा नीलमताईंनी बोललं पाहिजे मुळात इथे हा प्रश्न आहे की तुम्ही जर एवढा मर्सिडी दिलेला आहे क्या करते हैं मोठमोठे नीति कार्यक्रम महिला एक रोज

त्याचा जरा तरी विचार करायला हवा हो आता मग एवढ्या मर्सडीज त्यांनी दिलेल्या आहेत तर तेवढ्या मर्सडीजच्या पावत्या त्यांनी दाखवाव्यात आणि ईडीची चौकशी या निमित्त त्यांना लावली गेली पाहिजे की एवढा पैसा निलम आला कुठून हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आता त्या सभापती पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत उपसभापती त्यांना अजून मोठ्या पदाची लालसा आहे त्यामुळे आता काहीतरी बेछूट आरोप करायचं सगळ्या मीडियाचं आणि शिंदे गटातल्या नेत्यांचं लक्ष आपल्याकडे आकर्षित करायचं जेणेकरून आपल्याला पुढे काहीतरी मिळेल कारण उद्धव साहेबांवरती टीका केल्यानंतर

ताहि आगी था। था था। नाही आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि मिनिमम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न घरात पोहोचून ते नाही म्हणायला त्यांना कळलं पाहिजे की शिवसेने जा, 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 पोलीस आमची यंत्रणा घाबरायचा प्रयत्न शंभर टक्के याच्यानंतर आम्ही त्यांचा कुठल्याही धमक्यांना त्यांच्या कुठल्याही आकृत्यांना आम्ही घाबरत नाही कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहे आम्ही वाट बघतोय त्या जेव्हा त्यांच्या घरामध्ये

बदली बदलीने तुम्ही पद घेतलं म्हणताय त्या मर्सडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमावला असेल याची चौकशी ईडीने लावली पाहिजे याची चौकशी सीबीआय केली पाहिजे जे ईडी सीडी आमच्या मागे असा आहे ज्या वेळेला पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये मध्ये जायचं कुणी साहेबांची भेट घ्यायची बॅरिकेड कुणासाठी लावायचं पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे कुणाचे नाही घ्यायचे साहेबांपर्यंत कुणाला पोचू द्यायचं कुणाला नाही पोहोचू द्यायचं इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होता तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमावला असणार आहे

या clic शौका श्लाशी में आसा इड़ा है आसे हां, नहीं सㄎक कर दो कर आता हुं, लग म Совtर? M um Tuh what go that to the dope drink of builds Gotta, can you tell me all this? I just watched easy language everyday Today Stunden because the 24th year of the 25thka tutorial God has request yourasto महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन क्लिक करा